मित्रांनो नमस्कार. नेहमीप्रमाणेच अनटोल्ड स्टोरीच्या माध्यमातून विविध गोष्टी तुमच्यासमोर मांडत असतो, तुमच्याशी गप्पा मारत असतो. आजची गोष्ट ही आहे कोकणस्थी स्वभाव. तुम्ही म्हणाल की एक नवीन काय निर्माण केलंय, पण कोकणस्थी स्वभाव ही पण एक आवश्यक गोष्ट आहे. आणि आजच्या युगामध्ये जर थ्री आरचा विचार करायचा झाला की ज्याला आपण वेस्ट मॅनेजमेंट स्ट्रॅटेजीमध्ये रेड्यूस, रियूज आणि रिसायकल म्हणतो, ती मॅनेजमेंट अत्यंत लहानपणापासून बाळगणारी कुठची असतील माणसं तर ती एक कोकणस्थ. आता आपण उदाहरण म्हणून सांगूया, पै पै जमवत जाणारा प्राणी म्हणजे कोकणस्थ ब्राह्मण. मग बऱ्याच वेळेला या व्यक्तीकडे फार पगार नसतो, पण याच्या बँकेमध्ये पैसे जमा असतात, याच्या बँकेमध्ये एफडी झालेली असते. अनेक जण दहा हजाराची एफडी झाल्यानंतर मी एफडी बनवतो म्हणतात, हे पाचशेची पण एफडी बनवतो. पैसे बाजूला आले कर एफडी, पैसे बाजूला आले कर एफडी, करत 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 ह्या व्यक्तीचे दहा हजार होतात, पण दुसरा व्यक्ती दहा हजार करण्याच्या प्रेमात आठ हजार होत होत असताना काहीतरी खर्च तो करून टाकतो, खर्च एफडी होत नाही. त्यामुळे चिकटपणा आणि काटकसरीपणा हा त्याचा जातीवंत स्वभाव. अनावश्यक खर्च करणार नाही, खर्चाच्या ठिकाणी शंभर टक्के खर्च करणार, पण खर्च करण्याच्या ठिकाणी अनावश्यक खर्च नाही. मी जेव्हा माझ्या अकाउंटंट आहे संजय अहिर, तो मला नेहमी गमतीने म्हणायचा, अरे अरुण, हजार हजार हजारच्या केवढ्या एफडीज आहेत, आता एक एफडी कर ना, दहा हजारची कर ना. सुवर्ण सहकारी बँक बुडली त्यावेळेला माझ्याच एका मित्राची, ज्यांनी माझी खिल्ली उडवली होती, तिथे एक एक हजाराच्या माझ्या पंधरा एफडीज होत्या. त्यावेळेला दिवसाला एक हजार रुपये फक्त काढायची परवानगी होती. मी पंधरा दिवसात माझे पैसे काढले. ज्यांनी खिल्ली उडवली ते जवळजवळ तीन चार वर्ष लटकलेले होते त्यांच्या पैशाकरता, आणि एकत्र एक रकमी होती. असो, कोकणस्थांच्या घरात गेलात तुम्हाला एकदम ब्राईट कलर मारलेले असं काही दिसणार नाही. जुनकट घर, घराला कलर करायची गरज आहे का? तर करणार. ही माणसं या माणसांच्या घरामध्ये साधारणतः दर पाच वर्षानंतर किंवा सात वर्षानंतर कलर मारला जातो. दरवर्षी लांबची गोष्ट, पाच सात वर्ष.
घरी बऱ्याच जमवलेल्या गोष्टी असतात, हातासरशी पटकन लागलं तर पाहिजे, कुठची गोष्ट फेकणार नाही. साधी दुधाची पिशवी असेल तरी ती धुणार, ती वाळवणार, त्यातल्या अर्ध्या पिशव्या या इतर गोष्टी करता वापरणार आणि अर्ध्या रद्दीत जाणार. न्यूजपेपर आला तर वाचून झाल्यानंतर व्यवस्थित तो घडी करणार आणि ठेवला जाणार. एक तर त्याचा वापर पण केला जाईल. म्हणजे अगदी शाळेतली पुस्तकं असतील तर पुस्तकाला कव्हर कुठचं असतं तर न्यूजपेपरचं. ज्यांचं न्यूजपेपरचं असतं तर बहुतेक कोकणस्थातले असतात किंवा रद्दीत जाणार, व्यवस्थित रद्दी. म्हणजे एकूण एक पेपर आला, पेपर रद्दीत गेला. मोठ्या भावाची पुस्तकं त्याच्या पुढच्या म्हणजे मधल्या किंवा धाकट्या भावाकडे, तिकडनं त्याच्या धाकट्या भावाकडे पुस्तकं विकत फक्त मोठ्या भावाकडे येतात आणि बाकीची सगळ्यांना लाईनीमध्ये तीच पुस्तकं शिकत शिकत एका पुस्तकावरती चार चार पाच पाच जण शिकणार. बरं, पुढे मुलगा नसेल तर ते रद्दीत नाही, जर कोणी अधिक गरीब दिसला तर त्याला ती पुस्तकं दिली जाणार की तू शिक, ही पुस्तकं विकत घेऊ नको अनावश्यक. आणि रद्दीतपेक्षा त्या जुने पुस्तकं देणं घेणं करणारे त्यांच्याकडे जाऊन देणार. घ्यायचंच असेल पुस्तक तर रियूज झालेलं, म्हणजे आपण म्हणतो ना सेकंड हँड पुस्तक घेणार, ते सेकंड हँड पुस्तक कुठे मिळणार ते बघणार. पाचशे रुपयाची गोष्ट शंभर रुपयात आणणार. शक्यतो नादारीवरती शिक्षण घेणार. ही माणसं जातीवंत एक तर हुशार, मेहनत करणार, स्कॉलरशिप मिळवणार, अभ्यासात हुशार नसेल, खेळात असेल तर खेळात स्कॉलरशिप मिळवणार, पण शिक्षण फुकट कसं करून घ्यायचं आणि मेहनतीच्या जीवावर त्यांच्याकडनं शिकून घ्यायचं. कपडे दिवाळीत, दिवाळी टू दिवाळी, मला वाटलं मी घेतला कपडा, शक्यतो हा व्यक्ती कपडे घेणार नाही. छानसोकीच्या नादी फार कमीच, पार्टी तर लांबचीच गोष्ट झाली. म्हणजे कपड्यांची गोष्ट बोलायची झाली तर बऱ्याच जण जे गरीब आहेत, ब्राह्मण आपण म्हणतो, ते अंगावरती एक कपडा तर दुसरा वाळत असलेला कपडा, या स्थितीतनं बऱ्यापैकी गेलेले असतात. आणि म्हणून पैसे असले तरी म्हणून पटकन घे खरेदी कर असं नाही, गरज असेल तर खरेदी. खिशात पैसे असले तर कधी एकदा खर्च करतो असं अनेकांना होतं.
ही माणसं पैसे खिशात असले ना तर ते चाळीस हजारचे एक्केचाळीस हजार होणार, पण चाळीसचे चार रुपये कधी नाही होणार. मी अशा अनेक वेळेला मी खो खोच्या स्पर्धेला जात असताना, नॅशनलला जात असताना अनेकांना माहिती मी चाळीस एक हजार रुपये माझ्यावर असायचे, चोर कप्प्यात ठेवलेले असायचे. येताना ते बऱ्याच वेळा चाळीस हजार पाचशे होणार की एक्केचाळीस हजार, पंचांचे पण मानधन त्यात येणार. आणि अनेक जण मी बघायचो की जे दहा एक हजार घेऊन जायचे आणि मग काहीतरी वस्तू मिळतात, विकत घ्यायचे विकत घ्यायचे, मग ते दहा तर खर्च करणार, वर कोणाकडनं नाही मागणार. ए अरे अरुण तुझ्याकडे आहेत ना, दे ना जरा, मी नंतर मुंबईला गेल्यानंतर देतो, आम्ही देणार त्यांना. मग ही एक गोष्ट गंमतशीर अनुभवाला असते. मला आठवतं मी पाचवीपासून टायपिंग करायला लागलो. वडील रेल्वेत नोकरी एकदम चांगली होती, काही वाईट नाही, पण खर्च हा प्रकार होताच. शेवटचा आठवडा मी टायपिंग करून केलेले पैसे बाजूला ठेवायचो आणि मी ते द्यायचो. आणि मग पैसे दिले की पगार झाल्यानंतर माझे पैसे ते पहिले परत पैसे घेणार, ते बाजूला ठेवणार. ही बाजूला ठेवण्याची जी पद्धत आहे ती खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर कोकणस्थी स्वभावाची. अनेकांचं मी स्वतः बघतो एकदम विरोधी टोक. कधी एकदा खर्च करतो असं होतं की कर्ज काढायचं. तुम्हाला कोकणस्थ ब्राह्मण शक्यतो कर्ज काढताना दिसणार नाही, आणि कर्ज काढेल तर तो व्यवसाय करता काढेल. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की good loan and bad loan, तो गुड लोनच काढणार, कधी बॅड लोन नाही काढणार. गाडी करता कर्ज काढलंय, टी व्ही करता कर्ज काढलंय, फ्रीज करता कर्ज काढले. आपल्याला बरेचसे जण आपण इंजिनियर्स बघतो, अर्ध्याने नव्वद टक्के पगार त्यांचा ई एम आयवरतीच जात असतो, आणि पगार हल्ला की मेले, बहुतेकांचे डिवोर्स होतात. हे ई एम आयवरती जगणारे प्राणी नाही. छान चौकी करता कर्ज नाही, हंतरून पाहून पांघरून पसरणं ही जी म्हण आहे ती बहुतेक कोकणस्थ ब्राह्मणांकरता. रात्री असेल दिवसा असेल कधी या माणसांच्या ताटामध्ये अन्न टाकलेलं दिसणार नाही. माणसाच्या डोक्यात तिडीक जाते यांची. कोणी अन्न टाक, म्हणजे स्वतःचं ताट सोडून द्या, दुसऱ्याने अन्न टाकलं ना तरी त्याला दोन शब्द ऐकणारच ऐकणार. यार काय उचलाय मातलं की अन्न आहे परब्रह्म आहे, का टाकलं ताटात, तुला नाही खायचं होतं तर का टाकलं ताटात.
अन्नाची किंमत. आणि गंमत अशी की बहुतेकांकडे रात्रीच्या दोन एक्स्ट्रा पोळ्या करून ठेवलेल्या असणार किंवा थोडा भात एक्स्ट्रा, कोणी आलं तर त्याला खायला नाही म्हणता कामा नये म्हणून ठेवले. आणि मग तीच सकाळी पोळी किंवा तो सकाळी भात, फोडणीची पोळी किंवा फोडणीचा भात म्हणून खाल्ला जाणार. कधी कचऱ्याच्या टोपलीत तुम्हाला अन्न दिसणारच नाही आणि आवडीने खाल्लं जाणार. मला आठवतं की मी आईला सांगायचं एक्स्ट्रा पोळी ठेव मला, कारण फोडणीची पोळी आणि फोडणीचा भात मला माझ्या बहिणीला खूप आवडायचा, आईला पण आवडायचं. त्यामुळे आजच्या युगात जर बघायचं गेलं तर आज आपण मी म्हटलं ना की मगाशी थ्री आर ज्याला वेस्ट मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी आज म्हण म्हटली जाते, अभ्यास केला जातो की जी गरज आहे काळाची. आज ज्याला पाहिजे तर नुसता कपडे घेत सुटतो, गरज आहे दोन, तुम्हाला दोनच पावलं आहेत ना, दोन बूट दोन चपला, एकेकांच्या घरात पाच पाच बूट, चार चार चपला, पाच पाच चपला, गरज नसताना घेतात. कपाट उघडलं की कपाटातनं कपडे अंगावर येतील एवढे कपडे, गरज काय? नाही, लोकांना आपलं स्टेटस काही गरज नाही, कोण विचारत नाही स्टेटस. आपण अनावश्यकरित्या खर्च करतो आणि हे न खर्च करणारे प्राणी तुम्हाला सापडतील कोकणस्थ ब्राह्मणांना. म्हणजे जर गरज असल्यास खरेदी हा जर भाग घेताना मी मगाशी म्हटलं की हा अनावश्यकरित्या नाही, दोन बनियन आहेत, तिसरी बनियन जास्तीत जास्त आणली जाईल, एक एक अर्धा डझन बनियन आणून ठेवलं हे कधीच होणार नाही. भोग पडेस तर बनियनला भोग पडेस तर ती वापरली जाणार, भोकं पडली की ठीक आहे, नंतर फेकून देणार का नाही, पाय पुसणं होणार त्याचं. म्हणजे त्या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर कसा करता येईल याचा विचार केला जाणार. कपडे असतील, चांगले कपडे असतील, कॉटनचे असतील, जाड असतील, ते कापून कापून त्याची गोदडी होणार. ती गोदडी एवढी छान होणार, लोक म्हणणार गोदडी मला पण करून दे, भेट म्हणून देतील गोदडी. टूथपेस्ट वरती लाटणं फिरून शेवटच्या पॉइंट पर्यंत टूथपेस्ट वापरणारे, पेस्ट वापरणारे प्राणी म्हणजे कोकणस्थ प्राणी. म्हणजे शेवट आता म्हणजे आता सोडणार बाबा त्याला असं म्हणेच तोवर ते अगदी शेवटचा घटका, आता संपलं, आता फेकायला हरकत, तिथपर्यंत तो वापरला. पेन्सिलचं टोक, पेन्सिल पूर्ण वापरून शेवटचं टोक, म्हणजे अर्धी पेन्सिल असताना पण नवीन पेन्सिल देणारे बघितलेले, शेवटचं टोक पण परत वाचणार, ही आता याच्या पुढे लिहिता येत नाही, आता आता नवीन पेन्सिल घेण्याची गरज. हे माणसं कोकणस्थी स्वभाव हे खास करून आज कुठची गोष्ट फेकताना चार वेळा विचार करून फेकणार, त्यामुळे त्याचं रिसायकलचा वापर होणार, त्यानंतर रियूज केला जाणार, प्रत्येक गोष्टीचं रियूज केला जाणार आणि गरज नसताना अनावश्यक घेतलं जाणार, रिड्यूस करणार, गरज बरोबर. हे खऱ्या अर्थाने आज आपण इतर फॉरेनमध्ये आज त्याचं बऱ्यापैकी बोलबाला आहे. आपल्याकडे भारतामध्ये हे खरंच जाऊन बघा की कोकणस्थ ब्राह्मणांमध्ये तुम्हाला आत्महत्या करणारा प्राणी सापडणार नाही, जीवनातनं पळणारे प्राणी नाही. हा एक गोष्ट आहे की पराक्रमी आणि क्रांतिकारी तुम्हाला सापडतील. टिळक आगरकर असतील, वासुदेव बळवंत फडके असतील, सावरकर असतील, चाफेकर बंधू असतील, राजदेव असतील, आपल्या स्वातंत्र्याकरता हसत हसत फाशीला जाणारे प्राणी इथे सापडतील, पण जीवनापासून पळून जाऊन आत्महत्या करणारे नाही सापडणार. आत्महत्या एवढे मजबूत इरादा मजबूत असणारी माणसं, दिलदार, दानशूर. तुम्ही मी मगाशी म्हटलं पैन पै वाचवणारा व्यक्ती असतो, पण ज्या वेळेला देवळाला किंवा इतर गोष्टीला समाजातला जेव्हा गरज असेल, अनेक सामाजिक संस्थांमध्ये दानशूर लोकांची यादी बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की कोकणस्थ ब्राह्मणांमध्ये बऱ्यापैकी ही यादी मोठी आहे की जे दान करतात, समाजाला काहीतरी देतात. मी आज समाजातनं मला हे सगळं मिळवलंय, जाता जाता समाजाला मला थोडं काहीतरी द्यायलाच पाहिजे. फुकट काम करणार, पैसे नाही देत आहेत, तीन चार तीन तास चार तास मी माझ्या वेळ दिला, मी पैसा दिला किंवा माझा वेळ दिला, ही लोक अशी सापडणार. हुशार आणि ज्ञानी आहेत. गोपाळकृष्ण गोखले असतील, महादेव गोविंद रानडे सारखे न्यायमूर्ती असतील पासून ते अनेक कलाक्षेत्रात दादासाहेब फाळके असतील, अनेक जण तुम्हाला कोकणस्थांमध्ये सापडतील. पण हे लोक अनावश्यकरित्या मीपणा दाखवत नाहीत, शांत राहतात. अत्यंत हुशार, पैन पैचा हिशोब ठेवणार, त्यांना ही लोक खजिनदार म्हणून किंवा कुठच्याही प्रकारचा अकाउंट ठेवणारी माणसं, कॅशियर याकरता अत्यंत योग्य माणसं, कधी लाच खाणार नाही. ही माणसं आपल्या मालकाला कधी त्याची प्रतारणा करत नाही. साधं भाडं भरायचं असेल तर महिन्याच्या पहिल्या दिवशी पहिलं भाडं भरणार, मग नंतर जेवणा बिवणाचं काय ते बघणार, पहिलं भाडं भरणार. एकदम सुरक्षित प्राणी भाडे करू म्हणून. आणि अनेकांना त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल, दादरमध्ये किंवा गिरगावमध्ये जर फिराल तर तुम्हाला लक्षात येईल गुजराती आणि कोकणस्थ ब्राह्मणांचीच संख्या तुम्हाला दिसेल भाडेकरू म्हणून. याचं कारण असं की हा भाडेकरू सर्वात सुरक्षित, मालकाच्या विरोधात न जाणार.
असो, आजचा विषय होता कोकणस्थी स्वभाव, चिकट आणि काटकसरी स्वभाव जो आजच्या काळाची गरज आहे. बघा बरं, तुम्ही अनावश्यकरित्या खर्च काही करताय का? तर कुठची वस्तू घेताना खरंच ही वस्तू घेण्याची गरज आहे का याचा पहिला विचार करा. आणि फेकत असाल तर हे अजून काही याच्यात काही वापरता येईल का याचा विचार करून मग फेका. मला वाटतं आजच्या अनटोल्डच्या माध्यमातून मी बऱ्यापैकी आज तुम्हाला या एक वेगळ्या स्वभावाच्या बद्दलची माहिती दिली. कोकणस्थ ब्राह्मणांना याबद्दल अभिमान वाटतोच की ते खरंच शून्यातनं वर येणारी माणसं आहेत आणि ती शून्यातनं वर येणारी माणसं मेहनत करून येणारी माणसं आहेत. त्यामुळे हा स्वभाव प्रत्येकाला आणू शकतो, प्रत्येकजण स्वतःत आणू शकतो. असं काही नाही की बाबा ह्या लोकांच्याचकडे आमच्याकडे नाही, पण तो मेहनत आहे, प्रयत्न करावा लागतो. कोकणस्थी स्वभाव जरूर आणा, कारण तो three R of waste management हे जाणतो, तो रियूज, रेड्यूस आणि रिसायकल करायला शिकवतो. आणि पुढे काळानंतर, अनेक दिवसानंतर, अनेक वर्षानंतर तुम्हाला ह्याचीच गरज जास्त लागणार आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.